मंडळी, कशा आहात? I hope छानच असाल. तर बघा, दुपारचा जो वेळ आहे तर त्या वेळेचा आपण उपयोग कशा पद्धतीने करू शकतो किंवा घरात आपण नवीन नवीन ज्या डेकोरेशनच्या आयडिया आहेत किंवा तुम्ही एखादं काम किंवा वस्तू जी आहे तर ती कशी करू शकता यासाठी खास हा स्पेशल असा व्हिडिओ आहे. तर बघा, घरातलं जे सगळं आहे नॉर्मली सगळ्या बायकांचं बारा ते एक ह्या दरम्यानमध्ये सगळं जे काम आहे तर ते आवरलं जातं. जर कधीतरी डीप क्लिनिंग केली तर ते चालतं रेग्युलरली फुल डे, पण बायकांचं जे काम आहे तर ते संपत नाही. ह्या गोष्टीवर सुद्धा मी ठाम आहे की बायकांना कितीही जरी उरकलं तरी काम जे आहे तर ते चालूच राहतं. तर या सगळ्या कामामध्ये किंवा घरामध्ये आपण स्वतःची आवड निवड आहे तर ती कशा पद्धतीने जपावी किंवा त्याच्यावर कशा पद्धतीने फोकस करावा याच्यावरती एक छोटासा असा व्हिडिओ मी आज केलेला आहे. तर बघा, सकाळी माझा पण नॉर्मली अकरा ते बारा वाजेपर्यंत घरातलं जे काम आहे तर ते सगळं आवरलं जातं. तर त्यानंतरचा जो वेळ आहे तर त्यानंतर माऊ सुद्धा झोपली जाते. तर बघा, म-, पहिला मुद्दा असा आहे की घरात जर दोन लहान मुलं असतील तर स्वतःसाठी किंवा स्वतःच्या आवडींसाठी जो वेळ आहे तर तो खूप कमी भेटतो किंवा आपण खूप जरी काढायचा प्रयत्न केला तर तो कधीतरीच भेटतो. तर माझं सुद्धा असं काहीसं थोडंसं आहे. तर नॉर्मली मी बघा काय करते, माऊ जर झोपली तर तेव्हा कौस्तुभ तर सकाळी अकरा वाजता गेला की संध्याकाळी साडेसहालाच येतो. तर तोपर्यंत मी काय करत असते, सकाळी माझं सगळं उरकलं आणि उरकल्यानंतर मी माऊला झोपवते, कारण ती झोपल्यानंतर तर जेव्हाचा तो दीड ते दोन तास आहे तर तेव्हाचा वेळ जो आहे तर तो माझ्यासाठी मला भेटून जातो. तर त्यामध्ये मी काय करते, मला लोकरीचं किंवा मायक्रोनचं जे काम आहे तर ते बरचसं प्रमाणात येतं आणि आवड आहे. तर बघा, हे विदाऊट क्लास जे आहे तर ते मी केले. तर तुम्ही सुद्धा विदाऊट क्लास हे अशा छान छान ज्या गोष्टी आहेत तर त्या करू शकता. तर इथे बघा, मी असे फ्लॉवर विणलेले आहेत आणि ते फ्लॉवर असे वेलाला लावलेले आहेत आणि हे अशा पद्धतीनं त्याचं जे हँगिंग आहे तर ते मी केलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता त्या हँगिंग. तर हे बघा, तुम्ही घरात डेकोरेशनसाठी कुठे सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाहीये. तुमच्या किचनमध्ये किंवा देव्हाऱ्याच्या इथे किंवा आपण जेव्हा एंट्री करतो हॉलमध्ये तर त्या हॉलच्या इथे किंवा समोरच्या हॉलला, तर मी तर तशाच पद्धतीने करून ठेवत असते. तर हे तुम्हाला कसं वाटलं ते नक्की. तर त्यानंतर पुढचा आहे तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे तर झेंडूच्या फुलांचं तोरण केलेलं आहे. तर हे बघा, नॉर्मली मी हे रोज दाराला किंवा आपल्या दरवाजाला मी लावत नाही, तर हे खास जे आहे तर ते गणपती बाप्पांसाठी केलेलं आहे. तर ते जेव्हा येतात तर त्यांचं जे घर असतं किंवा मंदिर असतं तर त्याच्यासाठी, कारण ग गणपती बाप्पाला झेंडूचे फुलं जे आहेत तर ते खूप आवडतात. आणि हे जे आहे तर बघा, अशा पद्धतीने आपण ते झेंडूचे जे तोरण आहे तर ते केलेलं आहे. तर हे तुम्हाला जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा, याचासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा खूप सारा असं ट्राय करेन. तर मध्ये मध्ये जे आहे तर ते बघा आंब्याचे पानं, तर अशा पद्धतीने जे आहे तर ते पानं मी विणलेले आहेत किंवा ट्राय केलेले आहे करायचे. तर बघा, तुम्ही हे जे विणकाम आहे तर ते विदाऊट क्लाससुद्धा करू शकता, कारण मी सुद्धा विदाऊट क्लास जे आहे तर हे विणकाम किंवा हे तोरण मेकिंग तर ते मी केलेलं आहे. माझाही कुठल्याही प्रकारचा क्लास जो आहे तर तो झालेला नाही. तर याच्या ज्या बेसिक बेसिक टिप्स आहेत तर त्या एकदा लक्षात राहिल्या तर तुम्ही कशाही किंवा कोणत्याही प्रकारचं जे तोरण किंवा रुमाल तुम्हाला जे हवं ते तुम्ही विणू शकता. तर मी बघा स्वेटर वगैरे सुद्धा विणलेले आहे, तर त्याचासुद्धा लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन. तर हे तोरण कसं वाटतंय तर कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आता बघा पुढचं जे आपण बघणार आहोत तर ते या पद्धतीचा रुमाल आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्हाईट कलर आहे आणि असा त्याला पर्पल कलरचं जे आहे तर ते अशी फुलांची जी बॉर्डर आहे तर ती केलेली आहे. तर बघा हा रुमाल जो आहे तर तो छोटाच विणलेला आहे. तर हा बघा हा गणपतीला आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्याच्या ताटाखाली ठेवायला जो आहे तर हा रुमाल विणलेला आहे की जेणेकरून असं ठेवून आपण त्याच्यावर जे नैवेद्याचं ताट आहे तर ते ताट ठेवू शकू, यासाठी खाली खराब होणार नाही त्याचा जे मॅट वगैरे टाकलेला असतो तो. तर अशा पद्धतीने आणि विणायला खूप साधा आणि सोपा आणि पटकन होणारा आहे असं म्हणायला काय हरकत नाहीये. तर याच्यानंतर आपण आता बघणार आहोत बटरफ्लायचा जो रुमाल आहे तो. तर बघा हा ताटावरचा रुमाल आहे आणि तो अशा पद्धतीने म्हणजेच की ते मध्ये जे आहे तर ते कमळाचं फूल ज्याप्रमाणे असतं तर त्या पद्धतीने मी विणायचा किंवा करायचा ट्राय केलेला आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मध्ये दुसरा कलर लावून बाजूने ग्रीन कलर लावलेला आहे आणि अशा पद्धतीने ज्या आहे तर त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत की ह्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या अशा उभारून दिसतील आणि ह्या ज्या खालच्या पसरलेल्या पाकळ्या आहेत तर त्या खाली ज्याप्रमाणे फूल उमलल्यानंतर त्याला बाजूला साईडला पाकळ्या येतात आणि मध्ये त्याचा जो मधला भाग असतो तर तो अशा पद्धतीने मी विणायचा ट्राय केलेला आहे. तर हे सुद्धा रुमाल, तर हा रुमाल आहे ताटावरचा आणि त्याला साईडने या पद्धतीने जे आहे तर ते बटरफ्लाय लावलेले आहेत. तर बघा हे बटरफ्लाय सुद्धा कसे मेकिंग करायचे, खूप सोपे आणि साधे आणि पटकन होणारे आहेत. तर हे बटरफ्लाय कसे मेकिंग करायचे किंवा कसे करायचे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर हा जो रुमाल आहे तर तो तुम्हाला बघायला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा नक्की शेअर करा की त्यांना पण ह्या लोकरी कामाचा किंवा याच्याबद्दल जर आवड असेल तर त्यांनासुद्धा खूप सारा फायदा होईल. आणि मी लवकरच याच्यावरती स्पेशल असे व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासोबत. सो ज्यांना ज्यांना आवडतात किंवा ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांना नक्की शेअर करा, अजिबात विसरू नका शेअर करायला. सो त्यांनासुद्धा खूप छान जो आहे तर याचा फायदा होईल आणि ते सुद्धा आपलं जे घर आहे तर ते छानपैकी डेकोरेट करू शकतील. सो चला तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.